नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सर्वांचं पोथी विश्वमध्ये मनापासून स्वागत. पोथी विश्वला तुम्ही जे भरभरून प्रेम देत आहात त्याबद्दल तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून आभार. माझ्यासारख्या एका सामान्य गृहिणीला इतक्या कमी कालावधीमध्ये तुम्ही जो प्रतिसाद देत आहात, पोथी विश्ववर जे भरभरून प्रेम करत आहात, ते माझ्यासाठी खरंच खूप प्रेरणा देणार आहे. तुमचं प्रेम पोथी विश्वला असंच उत्तरोत्तर मिळत जाऊ दे अशी बाळूमामांच्या चरणी प्रार्थना करून आपण बाळूमामांच्या चरित्र वाचनाच्या पुढच्या अध्यायाला सुरुवात करूया. एकोणीसशे साठ सालची गोष्ट. पाच पन्नास अनुयायांना घेऊन मामा पंढरपूरला गेले होते. देवळात गेल्यावर बडव्यांनी मामांना विचारले, आपली माणसं किती? मामा म्हणाले, पाच पन्नास आहेत. मामांसह सर्व माणसे गरुड मंडपात आत येताच दरवाजा आपोआप खाडकन बंद झालेला सर्वांनी पाहिला. बडव्यांना सुद्धा नवल वाटलं. यानंतर मामांनी आपल्या सर्व माणसांना आज्ञा केली, आपापल्या जागेवरूनच पांडुरंगाला नमस्कार करा, पायाला स्पर्श करू नका. याप्रमाणे सर्वांनी बसल्या जागेवरूनच भगवान पंढरीनाथाला भावपूर्ण श्रद्धेने वंदन केले. त्यानंतर आपोआप पुन्हा दरवाजा उघडला. नंतर सर्व मंडळी बाहेर पडली. नित्याप्रमाणे इतर क्षेत्राची यात्रा सर्व मंडळींसह मामांनी पूर्ण केली. एका वर्षी आपल्या नियमाप्रमाणे मामा आपली बकरी आदमापुरात सोडून आपल्या भक्तगणांसह पंढरपूर यात्रेला गेले होते. देवाची महापूजा चालू होती. त्या प्रसंगी सर्वांसमक्ष मामांनी आपल्या खड्या आवाजात पांडुरंगाला म्हटले, ए काळ्या विठ्या, मी मुद्दाम तुझ्या दर्शनासाठी इथं इतक्या दुरून आलोय आणि तू माझ्या घरावर दरोडा घालू देतोस होय? लोकांना ही काय भानगड आहे ते समजलेच नाही. यात्रेचा सर्व कार्यक्रम ठरल्यानुसार संपला. मामांसह भक्तमंडळी आदमापुरात परतली. चहापाणी झाले. मामा निवांत बसले. त्यावेळी तळावरच्या मंडळींकडून समजले की पंढरपुरात ज्या दिवशी पहाटे चारच्या सुमारास मामांनी महापूजा करविली त्याच दिवशी मध्यरात्र उलटण्या सुमाराला काही दरोडेखोरांनी बकऱ्यांच्या तळावर धाड घातली. किमती माल आणि उत्तम बकरी लाटून चोरून नेण्याची खूप धडपड केली, पण चोरलेले सगळेच जिथल्या तिथेच टाकून सगळे दरोडेखोर भयभीत होऊन अकस्मातपणे पार पळून गेले होते. श्री विष्णू, भगवान पांडुरंग आणि महेश्वर मामा यांच्यातील सलगी, स्नेह, जिव्हाळा, नाते आणि संवाद आम्हा मानवांना कळणे शक्य आहे काय?
मामा आणि भक्त परिवार आप्पाच्या वाडीत आला. तेथे मामांनी प्रसाद भोजन भक्तांना दिले. हाल सिद्धनाथ महायोगी म्हणून प्रख्यात आहेत. त्यांची येथे समाधी आहे. बाळूमामा नाथांच्या दर्शनाला निघाल्यानंतर इतर भक्तमंडळीही निघाली. इतरांना मंडपात बाहेर थांबण्यास सांगून मामा गाभाऱ्यात गेले. मामा आणि हालसिद्धनाथ यांचे आत प्रत्यक्ष संभाषण चालले होते. ते भाषण ऐकून कर्याप्पासह सर्वांना नवल वाटले. आपल्या भक्तमंडळींसह मामा कोल्हापूरहून पट्टणकोडोली येथे बीरदेवाच्या दर्शनाला आले. सर्व मंडळी कुंभाराच्या घरी उतरली. मामा आल्याचे कळताच भक्तांच्या मोठ्या झुंडी दर्शनाला येऊ लागल्या. बीरदेवाच्या मंदिरात भाकणूक करणारे म्हणजेच देवाचे म्हणणे सांगणारे श्री फरांडे यांना मामांनी बोलावून आणविले. श्री फरांडे आले, नमस्कार करून बसले. मामा मोठे सिद्धपुरुष असून देवांनाही आज्ञा करण्याचा मामांचा अधिकार आहे याची श्री परां फरांडेंना माहिती होतीच. अतिशय लीनतेने फरांडे मामांशी बोलत. संभाषणात मामांनी त्यांना आज्ञा दिली की त्यांनी देवाचे खरे शब्द लोकांना सांगावेत, उगाच आपली कल्पना त्यात घालू नये. मामा म्हणाले, खरी खरी भाकणूक करत जा. जडियसिद्धेश्वर स्वामी महाराज हे योगी होते. त्यांची तपश्चर्या महान होती. त्यांनी गडहिंग्लज गावात बसवेश्वर पुराण एक महिनाभर चालू ठेवले होते. रोज अन्नदान होत होते. दररोज पुष्कळ लोक पुराण ऐकण्यास येत असत. एकदा लोकांच्या पंक्ती जेवणास बसल्या होत्या. पूर्वेकडून पाऊस येऊन पंक्तीवर धो धो कोसळणार तोच स्वामींनी त्या पावसाला थोपविले. म्हणजे स्वामींची पंचमहाभूतावर सत्ता चालत होती. गडहिंग्लजच्या पूर्व भागातील रानात हट्टी बसवण्णाचे देऊळ आहे. या देवळात जडेसिद्धेश्वर स्वामी राहत होते. मारुती भोसले हा शेतकरी दररोज त्यांना एक पेलाभर दूध चहासाठी देत असे. एक दोन वर्षे झाली असतील तोच स्वामींनी त्याला सांगितले, अरे मारुती, तुला माझ्यापेक्षा एका महान साधूची संगत पुष्कळ वर्षे लाभणार आहे. त्यावेळी मारुतीला काही समजले नाही. नंतर काही दिवसांनी मारुती भोसले राहणार औरनाळ ह्या शेतकऱ्याला अर्धांगवायूचा झटका मारला. त्यानंतर वर्ष दीड वर्षांनी तो सद्गुरू बाळूमामा यांच्याजवळ आला. त्याने आठ वर्षे घोडी राखण्याचे, अठरा वर्षे स्वयंपाक करण्याचे व सहा वर्षे फक्त देवळातील देखरेख करण्याचे म्हणजे एकूण बत्तीस वर्षे मामांची सेवा केली. तो म्हणतो, जडियसिद्धेश्वर स्वामी आपल्यापेक्षा महान साधूंची संगत लाभेल असे म्हणाले म्हणजे बाळूमामांची संगत होय. याचा अर्थ जडेसिद्धेश्वर स्वामी श्री सद्गुरू बाळूमामांना आपल्यापेक्षा एक महान साधू समजत असत.
जून एकोणीसशे चौसष्टमध्ये मामांची बकरी निंगापूरला पाऊस नाही म्हणून केरूर, तालुका चिक्कोडी या भागात नेण्याचे ठरले. पहिला मुक्काम निडसोशीमध्ये झाला. तेथे लोकांनी सांगितले, आमच्या गावात आमच्या गावच्या देवाची मठाची जमीन आहे, त्या शेतात बकऱ्यांचा तळ द्या. आम्ही स्वामींना सांगून जळण, पाणी, वैरण यांची व्यवस्था करतो. याप्रमाणे बाळूमामांनी मठाच्या जमिनीत बकरी बसवली. सर्व व्यवस्था करण्यात आली. संध्याकाळी स्वामींनी आपल्या नोकराकडून बाळूमामांना निरोप पाठवून दिला. महाराजांना विचारून या की तुम्ही मठाकडे येता काय ते सांगा, नाहीतर मीच सकाळी तुमच्या भेटीला येतो. स्वामींचा निरोप मामांना पोहोचला. मामा म्हणाले, मला काय मठाकडे यायला जमत नाही. तो निरोप स्वामींना पोहोचला. स्वामींनी नोकरांना सांगितले की सकाळी पूजा पाठ संपल्यानंतर साडेआठच्या दरम्यान आपणच बाळूमामांना भेटण्यास शेताकडे जाऊया. इकडे रात्रीच मामांनी सर्व गडी माणसांना ताकीद दिली. उद्या सूर्योदयाच्या वेळीच गाठोडे बांधायचे व जेवण खाणं आटपून केरूरच्या वाटेला लागायचे. मामांच्या आज्ञेप्रमाणे बकरी पाठवण्यास आलेले सर्व भक्त, सर्व नोकर चाकर मंडळी सूर्योदय होताच आपापली नित्याची कामे उरकून तयार झाली. कोणी कामात हयगय केल्यास मामा त्याला भरपूर शिव्या द्यायचे. सर्वजण मामांना फार घाबरत. मामांनी साडेसात वाजता स्वामींचे शेत सोडले. बकरी, घोडी, कुत्री, पिल्ली वगैरे आपल्या लवाजमासह केरूरच्या वाटेला लागले. साडेआठ वाजता स्वामी शेतात आले तर शेतात कोणीच नव्हते. स्वामी निराश होऊन मठाकडे परतले. स्वामीही अंतर्ज्ञानी, हुशार, अध्यात्म क्षेत्रात प्रवीण होते. त्यांनी बाळूमामा कोण हे जाणले होते. मामांनी भेट न दिल्यामुळे त्यांना खूप मानसिक त्रास झाला. एकोणीसशे सहासष्ट साली बकरी भक्तांच्या स्वाधीन करून मामांनी समाधी घेतली. नंतर त्यांच्या पत्नीने मालमत्तेबद्दल भक्तांच्या बरोबर फौजदारी दावा सुरू केला. त्यात निपाणी पोलीस स्टेशनचे फौजदार नीलगार साहेब हे कर्नाटकातील आणि महाराष्ट्रातील फौजदार संकोळी साहेब दोघांचे ध्येय धोरण एकच. एकाने मामांच्या पत्नीची बाजू घ्यायची व एकाने भक्तांची बाजू घ्यायची व मिळेल ते हडप करायचे. दोन्ही फौजदार लिंगायत धर्माचे होते. दोघेही निडसोशी देवाचे, दुर्दुंडेश्वराचे व स्वामींचे भक्त होते. त्या दोघांनी विचार केला, या केसच्या बाबतीत आपण निडसोशी स्वामींचे मत विचारून घेऊ आणि नंतर काय करायचे त्याचा निर्णय घेऊ. दोघेही स्वामींकडे आले व सविस्तर केसची माहिती स्वामींना सांगितली. स्वामींनी सर्व शांतपणे ऐकून घेतले व त्या दोन्ही फौजदारांना सांगितले, बाबा हो, तुम्ही दोघेही सरकारी माणसं, श्री सद्गुरू बाळूमामा हे स्वतः माझ्या शेतात येऊन मठाला येऊन भेटले नाहीत व मी भेटण्यासाठी शेतात गेलो तरी ते मला भेटले नाहीत. मामा भेटले नाहीत यामुळे मला काय त्रास झालाय ते फक्त माझ्या आत्म्यालाच माहीत व वरच्या परमेश्वरालाच माहीत. बाळू मामांच्या केसमध्ये तुम्ही हात घालायचा तो विचार करून घाला, तुमचे हात भाजल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या व्यवहारात ढवळाढवळ करणे म्हणजे अग्नीशी खेळ खेळल्यासारखे आहे. ते साक्षात परमेश्वर, जगचालक, ह्या सृष्टीचे मालक आहेत. स्वामींचे हे अनुभव ऐकून दोन्ही फौजदारांनी आपले लक्ष त्या केसमधून काढून टाकले. शेवटी वाटाघाटी होऊन मामांची बकरी व मालमत्ता भक्तांच्या स्वाधीन करण्यात आली. सध्याचे गगनगिरी महाराज हे गगनबावडा गडावर राहतात. त्यांचे सध्याचे वय शंभरच्या वर आहे. त्यांचे भक्तगण त्यांना दत्ताचा अवतार मानतात. त्यांची शिष्यमंडळीही बरीच आहेत. गगनगिरी महाराजांची व बाळूमामांची भेट केव्हा झाली हे कोणासही ठाऊक नाही, पण त्यांचे शिष्य आदमापूरला बाळूमामांच्या मंदिरात येऊन समाधीचे दर्शन घेऊन तृप्त होतात. तासन तास मामांच्या मूर्तीकडे पाहत बसतात. आम्ही एकदा एका शिष्याला विचारले, आपण कोण? आम्ही श्री गगनगिरी महाराजांचे शिष्य आहोत. आमचे महाराज आम्हाला नेहमी सांगतात, अरे कोल्हापूर गारगोटी भागात गेलात तर श्री सद्गुरू बाळूमामांचे दर्शन घेऊन या, त्यांची समाधी पहा. ते धनगर रूपाने जरी जगात प्रकटले असले तरी ते साक्षात परमेश्वर आहेत. यानंतर आम्ही गगनबावड्याला जाऊन महाराजांचे दर्शन घेऊन विचारले, श्री बाळूमामा धनगर कोण? महाराजांनी आम्हाला उत्तर दिले फक्त एका वाक्यात, साक्षात परमेश्वर. अलौकिक सद्गुरूंचे शिष्यही असामान्य असतात असे म्हटले जाते. गारगोटीचे मुळेबुवा आणि आदमापूरचे बाळूमामा ही एक महान गुरु शिष्य जोडी वेदगंगेच्या खोऱ्यात होऊन गेली असे इतिहासाने नोंद केली आहे. मुळे महाराज विशेषतः गारगोटीत असत. तसे ते बरेच फिरत सुद्धा. काही वेळा ते कोकणात जात, हमीदवाड्यात कोरे यांच्या घरी जात, अनेकदा मुरगुडच्या बाजारात फिरत. गोंधळ्यांच्या घरी त्यांचा मुक्काम पुष्कळ वेळा असायचा. बाजारात आवडेल ती वस्तू खरेदी करण्याचा त्यांचा छंद. त्यांना भजनाची अतिशय आवड होती. ते नवे अध्यात्मपर ग्रंथ खरेदी करत असत. बिद्री गावात अनंत गुंडू पोद्दार यांच्या घरी महाराज बऱ्याच वेळा असत. मुळे महाराजांनी विकत घेतलेले अनेक ग्रंथ हमीदवाड्यात श्री रामचंद्र गंगाराम कोरे यांच्याकडे आढळतात. मुळे महाराज वारंवार फिरत असल्यामुळे बाळू मामांची आणि त्यांची कधीकधी सहज भेट होत असे. मामांनी आपली साधना केव्हा केली, किती काळ केली, त्यांना उपदेश आणि मार्गदर्शन कोणी केले वगैरे बाबींबद्दल काही समजण्यास मार्ग नाही. तथापि गारगोटीच्या मुळे बुवांना मामा आपले सद्गुरू मानतात हे मात्र खरे. जगातील गुरु शिष्य ही रूढी सांभाळण्यासाठी केवळ मामांनी हे केले असे म्हणणे भाग आहे. मुळे महाराजांनी अभ्यास केल्याचे ऐकावयास मिळते, पण मामांनी तसे काही केल्याचे ठाऊक नाही. मामा महादेव शंकरच स्वतः असल्याने त्यांना तशी आवश्यकता कशी असणार? कापशीजवळ मामांची बकरी होती. चैत्र वैशाखाचा उन्हाळ्याचा काळ होता. एका सकाळी मामांनी आपल्या सोबतच्या मंडळींना गारगोटीला जायचा बेत सांगितला. त्यानुसार बैलगाडी तयार झाली. बाळू मामा आणि काही भक्त मग गारगोटीला मुळे महाराजांच्या दर्शनाला निघाले. ग्रामीण भागातून त्या काळी पक्क्या सडका नव्हत्या, खडीचे रस्ते होते. त्यामुळे सुमारे अडीच तासांनी गाडी गारगोटीला पोहोचली. दुपारचा एकचा सुमार होता. सर्वांना सडकून भूक लागलेली होती. वाटेत काही फराळसुद्धा झाला नव्हता. दर्शन वंदन झाले. मुळे महाराजांपाशी चार सहा माणसे होती. भात आणि आमटी तयार असल्याचे दिसत होते. एका मोठ्या पातेल्यात मटण शिजत होते. त्या मसालेदार पदार्थांचा खमंग असा विशिष्ट वास सर्वत्र भरून राहिला होता. काही वेळापूर्वी एक मोठा बोकड कापून त्याचे मांस वापरून ते कालवण बनविलेले होते. थोड्याशा इकडल्या तिकडल्या गोष्टी बोलून झाल्या. तथापि सर्वांची जेवणाची वेळ असल्यामुळे तथापि सर्वांची जेवणाची वेळ असल्यामुळे मुळेबुवांनी सगळ्यांची ताटे तयार करा, आलेल्या मंडळींनाही वाढा अशी आज्ञा केली. हे ऐकताच मामांसमवेत आलेल्या काही माणसांची मोठी विचित्र अवस्था झाली. कोलेवाडीचे घाटगे आणि कापशीकरांचे खाजगी कारभारी श्री सुलतान यांना असले जेवण चालत होते. त्यांना बरेच वाटले. परंतु वासुभट, शिवामाळी आणि कापशीचे सौंदत्तीकर एकमेकांची तोंडेच पाहू लागले. ते अस्सल शाकाहारी होते. त्यांना असले जेवण चालणार नव्हते. मुळे महाराजांची आज्ञा तरी वरील प्रमाणे झालेली होती. काही बोलण्याची किंवा चर्चा करण्याची ती जागा नव्हती. एकच नव्हे तर दोन सिद्ध पुरुष प्रत्यक्ष जवळ असताना काही जादा बोलणेही शक्य नव्हते. मामांच्या चेहऱ्याकडे पाहतात तर ते एकदम शांत, निर्विकार होते. काहीही बोलत नव्हते. मामा वास्तविक शाकाहारी हे सर्वांनाच ठाऊक होते. शिवामाळी लिंगायत होते. त्यांनी धैर्य धरून म्हटले, मी जेवायला बसणार नाही, मी मटण खात नसतो. त्याला मुळे महाराजांनी म्हटले, तुला या पंक्तीतच आत्ता जेवावे लागेल. जेवल्यामुळे काही बरे वाईट झाले तर तुझ्या धर्माप्रमाणे पुढील सर्व व्यवस्था केली जाईल. अगदी गारगोटीतच पुरायचे म्हटले तर तशी जागाही बघून ठेवल्यासारखीच आहे.
बाळूमामा, सौंदतीकर आणि इतर सर्व पानावर बसू लागले. अखेर शिवामाळी आणि वासुभट पंक्तीच्या एका टोकाला बसले. पत्रावळीवर वाढण्याची सूचना मुळे महाराजांनी केली. भात, भाकरी, मीठ वाढून झाले. दोघा माणसांनी मटणाचे पातेले उचलून पंक्तीत आणले. मोठी पळी घेऊन शिवामाळी आणि भट बसले होते तिकडूनच वाढण्यास आरंभ केला. माळ्याचा जीव कासावीस होत होता. तो पानावरून उठून दूर कुठेतरी जाण्याच्या बेतातच होता. परंतु काय आश्चर्य, पानावर मटणाच्या ऐवजी वांग्याची शुद्ध भाजी झालेली होती. हा प्रत्यक्ष डोळ्यांसमोर घडलेला प्रकार पाहून सगळ्या भक्तांची मती गुंग झाली. काहीही विचार करता येईना, आपल्याच डोळ्यावर विश्वास बसेना. विशेष म्हणजे बाळूमामा आरंभापासूनच सतत निवांत होते, अविचलित होते. याचे रहस्य आणि समजले, धन्य हे सद्गुरू आणि धन्य ते शिष्योत्तम असे वासुभटाला वाटले. शिवाय मामांनी कोणाला जेवण्याचा आग्रह सुद्धा केला नव्हता, हेही लक्षात घेण्यासारखे आहे. धडाधड बोलणारे मामा मुळे महाराजांपाशी अत्यल्प बोलत, आज्ञापालन करत. मामांची एकनिष्ठ गुरुभक्ती ही लक्ष वेधून घेणारी गोष्ट होती. उत्तर कर्नाटकात गुलबर्ग्याजवळ हुमनाबाद मुक्कामी दत्तावतार माणिकप्रभू महाराज अठराव्या एकोणविसाव्या शतकात होऊन गेले. त्यांच्या चरित्रात त्यांच्या परीक्षेचा एक प्रसंग आहे. मांसाहारी अशा अनेक खाद्यपदार्थांची चांदीची ताटे प्रभूंच्या समोर आणताच त्या सर्व पदार्थांचा उत्तमोत्तम फळांचा उपवासाचा फराळ झाला होता. त्यामुळे मुसलमान लोकांनीही प्रभूंचे सामर्थ्य मान्य करून त्यांचा मोठा जय जयकार केला होता. त्या प्रसंगी या घटनेचे मोठे साम्य असून त्यामुळे मुळे महाराज आणि बाळूमामा यांचीही थोरवी सर्व भक्तांना विशेष समजणार आहे. मामांची गुरुभक्ती अशी होती. श्री सद्गुरू संत देवावतार बाळूमामा चरणी नम्रभावे लीन होऊन आज आपण इथेच थांबूया. तुम्हाला जर बाळूमामांच्या कथा आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, सोबत दिलेलं बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा. पोथी विश्व सोबतचा आपला हा आध्यात्मिक प्रवास अधिकाधिक चांगला होण्यासाठी, अधिकाधिक प्रभावी होण्यासाठी तुमच्या काही सूचना असतील त्यासुद्धा कमेंट करून नक्की सांगा. बाळूमामांच्या चरित्राचा पुढचा अध्याय घेऊन पुन्हा आपण लवकरच भेटू. तोपर्यंत धन्यवाद.